नमस्कार, जनविद्रोही न्यूज आवाज जनतेचा यामध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहोत. आज आपण आलेलो आहे माळीनगरमध्ये या गावामध्ये आणि येण्याचं कारण बी असंच आहे मित्रांनो, सात तारखेला अहिल्यादेवी अं, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची जयंती माळीनगरमध्ये साजरी केली जाणार आहे. आणि ही जी जयंती आहे ती आगळ्या वेगळ्या पद्धतीची जयंती होणार आहे, कारण या ठिकाणी सामाजिक आणि बंधुत्व, न्याय आणि ह्या सर्वांचं मनोमिलन या ठिकाणी या जयंतीच्या माध्यमातून आपल्या समोर पोहोचणार आहे. आणि त्यासाठी आयोजकांनी प्रत्येक क्षेत्रातून, प्रत्येक अ, पक्षामधून हर हर एक क्षेत्रामधल्या व्यक्तिमत्व इथं बोलवलेलं आहे. तर आपण जाणून घेऊया त्यांच्या प्रतिक्रिया. आयोजक अ, बोलतील आपल्याला सोमनाथ हुलगे साहेब, जे अध्यक्ष आहेत या जयंती उत्सव मंडळाचे. सोमनाथ हुलगे.
मी सोमनाथ हुलगे. गेली चार पाच वर्ष मी अहिल्यादेवी राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची जयंती साजरी करत आ- आहे. यावर्षी तीनशेवी जयंती असल्यामुळे, राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी यांची तीनशेवी जयंती असल्यामुळे, तीनशेवी जयंती ही ऐतिहासिक ठेवा आहे. ठेवा असल्याने माळीनगरच्या इतिहासात संविधानिक व लोकशाहीचे पुरस्कर्ते आदरणीय सुजातदादा आंबेडकर साहेब, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वंशज पंतू हे उद्घाटक म्हणून येणार आहे. आ- आ- अहिल्या मातेला अभिवादन करण्यासाठी येणार. त्यानंतर माळशिरस तालुक्याचे विधानसभेचे आमदार उत्तमराव जानकर साहेब, माजी आमदार रामहरी रुपनवर साहेब आणि माळीनगर दी सासवड माळी शुगर फॅक्टरीचे चेअरमन रंजन भाऊ गिरमे साहेब, अ, पुणे जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष विश्वासराव देवकाते नाना आणि अ, बहु वंचित बहुजन आघाडीचे निरीक्षक सोमनाथजी साळुंके साहेब, प्रवक्ते अरुणाबा जाधव साहेब, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे महाराष्ट्र राज्याचे उपाध्यक्ष नंदकुमार नंदकुमार केंगार साहेब, अ, सुभाषअण्णा पाटील, शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख नामदेव नाना वाघमारे, माजी सभापती मच्छिंद्राबा ठवरे आणि माळीनगर साखर कारखान्याचे फुल टाइम डायरेक्टर परेश राऊत, पांडुरंग तात्या वाघमाडे व- वाघमोडे आणि महत्वाचं रिपब्लिकन पक्ष महाराष्ट्र राज्याचे संस्थापक अध्यक्ष संजय भैया सोनवणे, तुकाराम भाऊ देशमुख, गणे गणेशदादा तरी धार्मिक व सामाजिक अहिल्यादेवींच्या कार्याचे ज्वलंत विचार हे त्यांच्यामार्फत आपणास ऐकण्यास मिळणार आहेत.
जयंतीच्या निमित्ताने गुणवंत विद्यार्थी व अहिल्यादेवी पुरस्कार देणार आहेत. वृक्षारोपण स्पर्धा, विविध स्पर्धा घेणार आहेत. त्यामुळे सर्वांना मी आवाहन करतो की जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे.
यानंतर जयंतीच्या निमित्ताने वंचित बहुजन आघाडीचे ज्येष्ठ कार्यकर्ते, माजी सरपंच अभिमान जगताप सर आता आपल्या समोर या संदर्भात प्रतिक्रिया व्यक्त करतील की कार्यक्रमाचं स्वरूप काय पद्धतीचं असणार आहे आणि त्याचबरोबर पक्षप्रमुख आणि बाळासाहेबांचे चिरंजीव आणि भविष्याचे तारणहार ते सुद्धा आप- इथे येणार आहेत, तर त्या संदर्भात आपल्याला प्रतिक्रिया देतील अभिमान जगताप सर.
जय भीम. या ठिकाणी अहिल्यादेवी यांची तीनशेवी जयंती म्हणजे त्रिशताब्दी जयंती आत्ताच आयोजकांनी सांगितलं की ही त्रिशताब्दी जयंती हे एक ऐतिहासिक ठेवा आहे आणि या ऐतिहासिक ठेव्याला जे इतिहासाचे साक्षीदार आहेत, भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वंशज आणि त्यांचे पणतू म्हणजे आदरणीय प्रकाश आंबेडकर यांचे चिरंजीव सुजातदादा आंबेडकर हे एक आज या महाराष्ट्रामध्ये नव्हे तर या देशामध्ये युथ आयकॉन म्हणून आंबेडकरी चळवळीचा मोठा वारसा या ठिकाणी उगवत उगवता तारा आलेला आहे. आणि ह्या या ताऱ्याचा ऐतिहासिक या तालुक्यामध्ये बऱ्याच दिवसातून नव्हे पहिल्यांदाच अ, सुजातदादा या माळीनगरमध्ये येत आहेत आणि ते अशा टायमिंगला येत आहेत की राजमाता अहिल्यादेवींना अभिवादन करण्यासाठी येत आहेत या तीनशे शता शताब्दी जयंती निमित्त- निमित्ताने. त्यामुळं या ठिकाणी आयोजकांनी जयंतीच्या संदर्भात विविध कार्यक्रम आयोजन केलेले आहेत, वैचारिक कार्यक्रम आयोजित केलेले आहेत. या तालुक्यामधील, जिल्ह्यामधील नामवंत इतर जाती धर्माच्या लोकांना त्यांनी या जयंतीसाठी आमंत्रित केलेलं आहे. विविध पक्षातील लोकांना आमंत्रित केलेलं आहे. सर्वांचे विचार आपल्याला ऐकायला त्यात मिळणार आहेत, परंतु एक इतिहासाला नवीन चालना देणारं एक व्यक्तिमत्व आणि या ठिकाणी फुले आंबेडकरी चळवळीचा ज्वलंत वारसा, रक्ताचा म्हणण्यापेक्षा विचाराचा वारसा आणि रक्ताचाही वारसा या ठिकाणी येणार आहेत. ही मोठी आणि एक ही वेगळीच ऐतिहासिक अ, हा सोहळा उद्या सात तारखेला मोठ्या स- प्रमाणात साजरा होणार आहे. तर या सोहळ्यासाठी आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने देखील सुजात साहेबांचं स्वागत आंबेडकर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा अकलूज येथून राष्ट्रमाता सावित्रीबाई, अ, महात्मा ज्योतिबा फुले आणि कार्यक्रमाच्या ठिकाणापर्यंत ते मोटरसायकलच्या रॅलीतून त्यांचं स्वागत अ, जंगी स्वागत करण्यात येणार आहे. त्यामुळं या ऐतिहासिक सोहळा हा इतिहासाचा आपण साक्षीदार व्हावं या हेतून आपण सर्वांनी मोठ्या संख्येनं या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या वंशाचे विचार ऐकण्यासाठी आणि अहिल्या मातेला अभिवादन करण्यासाठी उपस्थित राहावं आणि आयोजकाच्या वतीनेही मी आपणा सर्वांना अशी विनंती करतो, आपण यावून हा इतिहासाचा साक्षीदार बनावं, एवढंच मी या ठिकाणी सांगतो. जय भीम, जय भारत.
तर या निमित्ताने सर्व जनतेला आवाहन करण्यासाठी वंचित बहुजन आघाडीचे युवा प्रसिद्धी प्रमुख अ, आज सर्व सर इथं उपस्थित राहिलेले आहेत. ते पण ते पण आपल्याला प्रतिक्रिया देणार आहेत. तर या कार्यक्रमाच्या संदर्भात जयंत तयारी चालू झालेली आहे आणि कशा प्रकारे सोहळा होणार आहे आणि जनतेला ते आवाहन करणार आहेत, तर आपण जाणून घेऊया त्यांच्या प्रतिका प्रतिक्रिया. सर्वदे सर.
येत्या सात जून रोजी अ, माळीनगर येथे अ, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची तीनशेवी जयंती मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी अ, साजरी करण्यात येणार आहे. तर या जयंती सोहळ्यासाठी डॉक्टर बाबासाहेब परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे वंशज पणतू युथ आयकॉन सुजातजी आंबेडकर साहेब या ठिकाणी मार्गदर्शक म्हणून अ, या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. तरी सर्व आंबेडकरी समाजाला या ठिकाणी मी या निमित्ताने विनंती करतो की या तीनशेव्या जयंती महोत्सव सोहळ्याला माळशिरस तालुक्यातील जास्तीत जास्त कार्यकर्त्यांनी या ठिकाणी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहावं, अशी मी या निमित्ताने विनंती करतो.
प्रतिक्रिया घेतल्या तर सर्व जनतेला मी आवाहन करेन की या कार्यक्रमाला सर्वांनी उपस्थित राहावं. जनविद्रोही न्यूज आपल्या सेवेसाठी हमेशा उपलब्ध आहे. या लाईक कॅमेरा फॉलो करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.